उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. पारनेर तालुक्यातील गाडीलगाव येथील शेतकऱ्यांनी आपल्या वीज कनेक्शनच्या समस्यांबाबत पारनेरचे उपअभियंता यांना लेखी निवेदन देऊन आपल्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी विनंती केली आहे. गेल्या 3 ते 4 वर्षांपासून गाडीलगाव येथील शेतकऱ्यांना शेतीसाठी वीज मिळण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. कधी दिवसा वीज मिळते तर कधी रात्रीची, तेही 2 किंवा 3 तास. अशा लाईटच्या नियोजनामुळे गाडीलगाव येथील शेतकऱ्यांचे शेतीमध्ये खर्च करून देखील आर्थिक नुकसान होत आहे. तरी शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होऊ नये तसेच जगाचा पोशिंदा शेतकरी राजा याला योग्य असा न्याय मिळावा यासाठी पारनेरचे उपअभियंता यांनी योग्य ती दखल घेऊन शेतकऱ्यांचा वीज पुरवठा सुरळीत व्हावा अशी मागणी गाडीलगाव येथील शेतकरी करतायत. यावेळी पंचायत समितीचे माजी सदस्य डॉक्टर श्रीकांत पठारे तसेच पंचायत समितीचे माजी सदस्य दिनेश बाबर, शेतकरी संपत गाडीलकर, सुरेश गाडीलकर तसेच संतोष जाधव, संतोष गाडीलकर, संजय गाडीलकर, गणेश गाडीलकर तसेच राजू चत्तर, राहुल गाडीलकर, शहाजी साठे, पांडुरंग गाडीलकर, विकास गाडीलकर, विकास मारुती गाडीलकर तसेच पोपट गायकवाड, सागर गाडीलकर, विकास बडे, नाथा व्यवहारे, संदीप गाडीलकर, ज्ञानदेव गाडीलकर यांच्यासह गाडीलकर येथील अनेक शेतकरी या ठिकाणी उपस्थित होते. निवेदनामध्ये म्हटलंय की थ्री फेज वीज पुरवठा वारंवार खंडित होतोय, त्यामुळे शेतीसाठी पाणी उपसा करणं तसेच व्यावसायिक कामं तसेच घरगुती उपकरणं वापरणं कठीण होत आहे. रात्रीच्या समयी पाणी भरण्यासाठी गेलं असता लाईट गेलेली असली तर वन्यजीवांकडनं शेतकऱ्यांना धोका आहे असं त्यांनी म्हटलंय. तर सदर समस्येमुळे नागरिकांना आणि शेतकऱ्यांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. याची तातडीनं दखल घेऊन थ्री फेज वीज पुरवठा सुरळीत करण्याची व्यवस्था करावी अशी मागणी उपअभियंता पारनेर यांच्याकडे करण्यात आली आहे.
बर.
आणि त्याच्यानंतर मग आपण चार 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 घंटे करतो.
काय केलं?
चार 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 हे आपलं मला वाटतं एक 5-5 तास.
भेटून त्यांना.
बरं, म्हणजे असं
आपलं टाइम टेबल पण झाला काही नाही मला आपलं टाइम टेबल आहे ना,
नाही नाही नाही, ते ठीक आहे, त्याच्यावर तर आता आपण अभ्यास करू आम्ही. त्याचा अभ्यास करू. म्हणजे मागच्या वर्षी तुम्ही एक एक दिवस देत होते, त्याच्यानंतर तुम्ही दिवसात दोनदा केलं का त्यांना? ठीक आहे,
आम्ही एक दिवस
ठीक आहे, ठीक आहे, ओके.
गाडीलगाव येथील सर्व शेतकरी MSEB मध्ये आपले प्रश्न घेऊन आलेले होते. गेली 4 वर्षांपासून गाडीलगाव येथील शेतकऱ्यांची विजेविषयीची फार मोठी समस्या आहे. त्यांना अपुऱ्या वीज पुरवठ्यामुळं त्यांच्या शेतीमालाची भरपूर प्रमाणात हानी होत आहे. 4 वर्षापासून सातत्याने हे सर्व तरुण शेतकरी बांधव MSEB मध्ये पाठपुरावा करत आहेत. तर आता या ठिकाणी आम्ही अभियंत्यांना भेटलो, हातोळकर साहेबांना, तर त्यांनी आता आश्वासन दिलेलं आहे की पूर्ण क्षमतेने तुम्हाला वीज देण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि त्या पद्धतीने त्यांनी काही ठिकाणी फोन करून आपल्या खालच्या लोकांना सूचना पण दिलेल्या आहेत. आणि निश्चितपणे आपण अपेक्षा ठेवू की आता गाडीलगाव आणि गुणवरे दोन्ही गावांची विजेची समस्या सुटण्यासाठी मदत होईल. भविष्य काळामध्ये सुद्धा MSEB कडून या जास्त क्षमतेने वीज पुरवठा करण्यासाठी जवळा सबस्टेशनमध्ये योग्य ती कार्यवाही केली जाईल, अशा पद्धतीचं आश्वासन साहेबांनी आज सर्व शेतकरी बांधवांना दिलेलं आहे.
पारनेर या ठिकाणी कार्यकारी उपअभियंता हातोळकर साहेबांकडे गाडेगाव आणि पंचक्रोशीतील 30 ते 40 लोक सर्व शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. दरवर्षीप्रमाणे गेली 4 वर्षापासून होत असलेली विजेची त्याचप्रमाणे हे जे आहेत सर्व शेतकऱ्यांचे जे पाणी आहे, भरणं आहे, ते होत नाही. गेल्या 4 वर्षापासून हा प्रॉब्लेम आहे. तरी त्यांनी आम्हाला गुणोरे गाडीलगाव 5-5 तास देण्याची साहेबांनी आम्हाला आम्ही निवेदन दिलं, त्यांनी आम्हाला योग्य प्रकारे त्यावर सोल्युशन देऊ असं सांगितलं. तर साहेबांना आम्ही एवढं सांगितले की या वर्षी आम्ही आलोय, पुढच्या वर्षी आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहे. कारण दरवर्षीचा हा प्रॉब्लेम आमचा जे शेतमाल आहे हातातून जातोय दरवर्षी, त्याप्रमाणे त्यामुळे आमचं नुकसान होते. तरी आम्ही पुढच्या वर्षी आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे.
आता सध्या आपल्या जवळा सबस्टेशनमधून जो आमचा गुणोरे जे फीडर निघतो तो ओव्हरलोडेड आहे. मागच्या वर्षी पण आपण त्याला गुणोरेला आणि गाडीलगावला टॅप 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 देऊन, टॅप सोडून एकदा गुणोरे एकदा गाडीलगाव अशा पद्धतीने आपण लाईट देत होतो. तर यावर्षी पण आपण तो प्रकार चालू केलेला आहे, परंतु जी शेतकऱ्यांची मागणी आहे की एकाच दिवसामध्ये दोघांना पण 5-5 तास देण्यात यावे, तर आम्ही त्या गोष्टीचा विचार करू आणि सबस्टेशनची टेक्निकल फिजिकल घेऊन तसं योग्य असलं त्या पद्धतीने आपण चालू करू आणि तुम्हाला
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.